नमस्कार बालमित्रांनो, आपण इयत्ता दुसरीतील खेळू करू शिकू या घटकातील जलसाक्षरता या घटकावर आधारित पाऊस ही कविता बघणार आहोत. चला मग. सो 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 वारा आला,
सो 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 वारा आला.
धो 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 पाऊस झाला,
धो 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 पाऊस झाला.
भिजले डोंगर भिजले रान,
भिजले डोंगर भिजले रान.
मोराचा पिसारा फुलला छान,
मोराचा पिसारा फुलला छान.
धो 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 पाऊस झाला,
धो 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 पाऊस झाला.
नदी नाल्यांना पूर आला,
नदी नाल्यांना पूर आला.
सो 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 वारा आला,
सो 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 वारा आला.
धो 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 पाऊस झाला,
धो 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 पाऊस झाला.
अंगणात साचले पाण्याचे तळे,
अंगणात साचले पाण्याचे तळे.
कागदाची होडी पाण्यावर पळे,
कागदाची होडी पाण्यावर पळे.
सो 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 वारा आला,
सो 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 वारा आला.
धो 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 पाऊस झाला,
धो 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 पाऊस झाला.
मुलांचा खेळ रंगात आला,
मुलांचा खेळ रंगात आला.
मुलांचा खेळ रंगात आला,
मुलांचा खेळ रंगात आला.
धो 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 पाऊस झाला,
धो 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 पाऊस झाला.
सो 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 वारा आला,
सो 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 वारा आला.
धो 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 पाऊस झाला,
धो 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 पाऊस झाला.
धो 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 पाऊस झाला,
धो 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 पाऊस झाला.
धो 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 पाऊस झाला,
धो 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 पाऊस झाला.
पाऊस झाला,
पाऊस झाला.
पाऊस झाला,
पाऊस झाला.
पाऊस झाला.
पाऊस झाला. धन्यवाद.